नमस्कार मंडळी, मस्तपैकी वडापाव आलेले आहेत आणि आम्ही खाऊ आणि जाऊ.
सध्या
पालखी आलेली आहे देवाची.
तिकडे तिकडे असं शंभर.
Bye guys. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत चार आणि आम्ही चाललो आहे श्रीवर्धनला. आणि हा बघा पाऊस आणि हा शेठ आरामात आलेला आहे. आम्हाला बोलतोय तीनला निघू ना, चार वाजता पाऊस घेऊन आलेला आहे तो. ना गाडी पण आणले. आम्ही इथं सगळे आहोत, बॅगा वगैरे घेतल्यात. आता पावसाची
चला आता बॅगा भरा गाडीत ना, चला निघा. छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन आम्ही आमच्या पुढच्या वाटचालीला सुरुवात करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. चला आता आम्ही इथनं निघतोय. हे काय आमच्या गावातली पब्लिक कुठं चालले काय माहिती, रोज कोण ना कोण फिरायला चाललेलं आहे. तर आम्ही निघलोत गावाच्या बाहेर होत आणि ही बस आली ना, ही पब्लिक आहे. बायका बायकांची ट्रिप आहे वाटतं. चलो आम्हाला जाऊ द्या, आम्ही पण चाललोत.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय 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 शिवाजी महादेव महादेव.
भवानी हर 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 हर.
आमच्या रुपयादाचं शिवाजी महाराजांवर खूप प्रेम आहे, तो दर ट्रिपला निघल्यावर बोलतोच. आता आम्ही पोचलेलो आहे शेडुंगला. आजिवलीला गेलतो सीएनजी टाकायला, पण काहीतरी फॉल्ट होता. तर ही बघा पब्लिक आणि हा बघा शेठ. तर आता आम्ही इथून सीएनजी टाकून डायरेक्ट निघू, भेटू सरळ पुढे. चलो. कधीपासून आम्ही ट्रॅव्हलिंग करतोय, अजून उजेड होत नाही. का उजेड झाला का मस्त व्ह्यू दिसेल. अशी आग बीग लागले बघा, काय नाही दिसायची. कशी बसल्यान बघा सगळी.
चहाची वाट बघताय.
इथं काय दायनाच केली हिने. वकी गँग, वकी मेंबर आहे ती. आलेला आहे मस्तपैकी. आता चहा घेऊ मस्त चहा आणि सिलेस. हा हा एक नंबर प्लॅनिंग आहे आपली.
आता आपण मस्तपैकी जाऊ.
हा
आपण साडेसात साडेसात पावणे आठ वाजेपर्यंत पोहोचू.
हम्म
मस्त जाऊ रूमवर, फ्रेश बिश होऊ, तसंच बीचवर जाऊ आणि डायरेक्ट घरी येऊ. तिथं बीच ह्याच्यावर रूमवर येऊ आणि दोन तीन तास झोपू मस्त.
मस्त एक नंबर प्लॅन आहे त्याचा. चला आता मस्तपैकी चहा घेऊन आमचं झालेलं आहे, आता आम्ही इथून निघू. एक नंबर व्ह्यू, एक नंबर कडक. मोबाईल मध्ये कॅप्चर होत नाही, जाम भारी, एकदम धुका धुका वाटतंय. कसा दादा व्ह्यू, एक नंबर ना? ढग चालल्यात
या बाजूला पण आहे बघ.
भाई. हा पाऊस कसला जोरात लागलेला आहे तशी, जाम जोरात पाऊस लागलेला आहे आम्हाला. आम्ही अर्ध वाटत पोहोचलो.
ती गाडी अशी का वाटते पांगी आल्यासारखी? ते पांगी चालतात ती.
गाडी पांगी वाटते याला, थोडी थोडी वाटते.
बघ वाटते का नाही? हं? अरे इकडे जायचे आपल्याला श्रीवर्धनला.
अरे आपण मानगाव मध्ये आलो.
आली
एवढा डेंजर रस्ता आहे ना, नुसत्या वलनावर वलन आहे त्या रोडला. किती टाइम लागेल आपल्याला अजून पोचायला?
पंधरा मिनिट.
पंधरा मिनिटात आम्ही पोचू. पब्लिक चलो, पाऊस जाम पडतोय. काय बोलतो पब्लिक? सगळी बसलेली आहेत
कुठे नाही विविधचा ऑप्शन.
कुठं नाही.
पाऊस जाण्याची वाट.
आणि पाऊस बघा, पाऊस जातच नाही. आणि मस्त इथं छोटासा गार्डन आहे, आम्हाला जायचं होता त्यात, पण पावसामुळे आम्ही गप होत. काय साक्षी?
बारीक पोरांचा खेळ चालू आहे. इकडं हा व्हिडिओ करतोय.
सध्या
मस्तपैकी वडापाव आलेले आहेत आणि आम्ही खाऊ आणि जाऊ. नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही पुढे निघतोय. आणि हा बघा सूर्य आत्ता आलाय, जेव्हा आम्हाला व्हिडिओ काढायची होती तेव्हा ना आला. चला, एकदम फ्रेश झालाय दादा पण. आणि आता आम्ही निघू. सो भेटू सरळ पुढे.
दीदी आज मला आम्हाला घेतलीच नाही तुम्ही.
या ना, या बघा, यांना बघा, यांना बघा.
नका बघू.
चला बसा, बसून घ्या, बसून घ्या, निघायचंय. वाव, बघा तुम्ही, पूर्ण घाटच घाट आहे, नुसती वळणावर वलन आहे. आणि ही खाटूक, what a view, कडक जबरदस्त, एकदम भारी. ए नखरा भांडू, या नुसत्या भांडतात आल्यापासना. वाव,
आई केलीची वाडी. I love
चांगलं गोगल
चलो. यांचा काय प्रॉब्लेम आहे काय समजतच नाही.
याला साक्षी कुठे आहे?
प्रत्येक पाच पाच मिनिटाला एक ना एक मधीत ना मधीत बसलेलीच असते.
स्वतः
काय समजत नाही यांचा काय प्रॉब्लेम आहे त्या.
डगर मारू का डगर?
हम्म, बघ जात का
ती ती माहिती आहे का तुला? अरे लाकोडा, अरे मगर.
नाही मगर हा चार चार आहे. म्हणजे एका माणसाला काती चार आहे.
किती बाबा, खरोखर मगर आहे ती, हलते ती.
बघत आलो.
अभी हमें लग रहा है वो मगर हीच है. चला आता बघली ना, झाला ना क्लिअर, मगर आहे ती.
लग्न
चला आता मग कशासाठी थांबला होत?
बघू.
कसला व्ह्यू आहे, कडक आहे एकदम कडक. तर आमचा प्लॅन झालेला आहे हरिहरेश्वरला जाण्याचा. श्रीवर्धनचा प्लॅन आम्ही नंतर, म्हणजे आधी हरिहरेश्वरला मंदिरात दर्शन करू आणि मग इथून आम्ही श्रीवर्धनला जाऊ. पब्लिक चला, त्या मगरीसाठीच थांबल्यात, किती टाइमपास करत.
इकडे बघ.
बघ घे त्याला, पाठी घे, पाठी घे त्याला.
ये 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 ये
अरे इथं फॅमिली हाय.
ही तू बघ कसं लागलंय. ये हे बघ तुला
ये मग तो पोर आहे ये करायला. आणि हे काय
खाली ती खायला
या काय याचा काय चाललंय? यो हे संधू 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 काही चाललंय काय? अरे तो बरोबर गेला, तो सरळ गेला पुढं. अरे पला, अक्षी बसले आधीच. अरे बाई काय असे, आम्ही खुशाल पलत सुटलो आणि हा पुढं पुढं जात आहे. अबे रुको रुको रुको. वा वा, बसलो बाबा, थांबला एकदाशी.
ती ती कसली
हरिहरेश्वरला पोहोचलेलो आहोत आणि मंदिराकडे जाण्याचा रस्ता आम्ही बघतोय, कारण की आम्हाला माहिती नाही, म्हणजे कुणालाच माहिती नाही. तर आता विचारून जातोय आम्ही मंदिराकडे. हा काहीतरी विचारते त्याला, अजून चांगलं लोकेशन काय आहे तिथं बघण्यासारखे. तर चला. कडक व्ह्यू आहे, एकदम कडक. या बघा लाटा. हा समोर मंदिर आहे. आता मस्त दर्शन करू आणि जाऊ. मस्त मस्त काय मस्त घ्यायला आहे तिथशी. आणि माकडा पण आहेत, तर ती माणसं तिथल्या तिथंच आहेत, माकडा काय नेतील म्हणून. फायनली आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि आता दर्शन करू. बघू काय म्हणते. इथेशी हाफ पॅन्ट व अलाउड नाही. आणि आता मस्त रुपयात धोतर घालणार. एक नंबर दिसतोय रुपयादा. चलो, हे बाबा काय एवढं पिसरलं काय समज नाही यांचा. का आमचा हँडसम बॉय, एक नंबर. तुला असाच लुक पाहिजे होता ना, नाहीतरी नाहीतरी त्याला असाच पाहिजे होता. मंदिरात एक नंबर व्ह्यू आहे, एकदम शांतता आहे. असती
कारण वरचा मसाला किती चांगला असला, कॉस्टली तुम्ही वापरला तरी आज जी काळी.
पालखी आहे तिथेशी. दर्शन एक नंबर झालेलं आहे आमचा, एकदम शांतता आणि असं काहीच नाही का पटापट करा आणि निघून जा.
तर इथे दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय, सरळ जाऊ श्रीवर्धनला. मस्त व्ह्यू आहे. माकडा कुठं पण आहे तिथेशी. ही बघा. आणि आता आम्ही थोडा घाई घाईत निघतो कारण की हा बघा हा काय थांबतच नाही.
हिचं तोंड घे.
पाऊस आलाय ना, गाडी थोडी आमची लांब आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघलो.
आम्हाला पण घ्या.
आणि बरं झालं आम्ही लवकर निघलो कारण की दर्शन आम्ही केला आणि आता तिथं गर्दी झाली. आपलं दर्शन मस्त झालं ना.
हो, लय भारी.
झाला चांगला आहे.
तर आता आमचं इथलं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही गाडीत बसलो आणि आता डायरेक्ट जाऊ आम्ही श्रीवर्धनला. तर बघू तिथे काय असं व्ह्यू आहे बघण्यासारखं. सो हा सध्या इथला व्ह्यू आहे, कडक आहे एकदम कडक.
मग
वा, फायनली पोहोचलेलो आहोत आम्ही श्रीवर्धनला. गाईज फायनली आम्ही आता रूमवर पोहोचलेलो आहोत. आणि ह्या बघा आणि हा पसारा बघा. आणि आमचा दादा गेलेला आहे गाडी लावायला. तर आम्ही इथे फ्रेश वगैरे होऊ आणि नंतर मग समुद्रावर जाऊ पवायला. मस्त आम्ही आलो, फ्रेश वगैरे झालो, जेवण वगैरे घेतलं आहे बघा, जेवणाचं तसंच आहे. आणि ह्या बघा, तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आता आम्ही बीचवर जायला निघलेलो आहेत. तर तुम्हाला वाटेल इथं ऊन आहे, पण नाही आहे, इथं ऊन वगैरे काही नाही, पाऊसच आहे,
इथे आमची नुसती सावली कुत्रे.
सावलीच आहे. दोन तीन वेळा पाऊस येऊन गेला, आम्ही बीचवर जाण्याचं थांबलेलो. तर आता पाऊस गेला तर आम्ही आता निघलोत. तर बघा पब्लिक, बादशाह एकटा जात आहे तो. आम्ही जस्ट पोहोचलेलो. ही बघा चिंबोरी, हिचा एकच पांगडा घरी नाचो विचार आहे. पुरा लांबला ना सगळ्यांना, बस झाला, एकच बस झाला बाबा.
हो, झाला.
कसली आहे बघ. आणि कोलंबी पण आहे कुठंतरी बघितलेली, कोलंबी पण आहे. कशाची बनली? लोखंडाची बनली वाटतं, खपाची नाही.
पण इकडं तिकडं असं शेवटला
एक नंबर
हल्ली का काय कोण कोणी
खाल्ली वाटत कुठतरी, कोलंबी खाल्ली वाटत. इथं कोलंबी पण होती असं बघितलेलं आम्ही.
आम्हाला पण घ्या थोडा व्हिडिओ मध्ये. अतिशय सुंदर असं वातावरण श्रीवर्धन मध्ये आणि एकदम मजेशीर आणि समुद्राच्या लाटा
कडक लाटा लाटा ह्या बघा लाटा कसल्या खवळल्यात.
लाटा.
वाव, कसला कडक वाटतंय ना इकडे. झाल्या बारीक या. ते येऊन मस्त आम्ही फोटो वगैरे काढणार, थोडी थोडी मज्जा करणार आणि जाणार, कारण की पाऊस पण आलेला आहे त्याच्यामुळे. हा बघा व्ह्यू. हे काय काय काश हा सीन आमच्या इथे असता तर एक पण पोरगी घरात राहिली नसती, सगळ्या वर्कआउट करायला गेल्या असत्या.
यांचं काय चाललंय समजत नाही.
नमस्कार मित्रांनो, आता नेहाने पुढची ब्लॉगिंगची जिम्मेदारी माझ्यावर टाकलेली आहे, कारण ती लहान मुलांच्या कार्यक्रमामध्ये बिझी आहे. तुम्ही बघू शकता अतिशय
शोध लावता आम्ही, शोध
बिझी अवस्थेमध्ये.
शोध लावतो आम्ही.
हे बघा, तुम्ही बघू शकता
शोध लावता आम्ही, शोध.
काय नाही भेटणार.
काय शोधतात काय माहिती, खूपच शोधतात का काय. हा, खूपच मला असं वाटतं शोधतात ते.
बघू आता काय भेटता इथे.
हा, काय भेटतंय काय माहिती.
अगं पाणी नको टाकूयात.
सांडू सुद्धा त्यांना मदत करत आहे शोधण्यासाठी. बघूया,
जेवढा वीर कोणताची आम्हाला इथे वीर.
पातंगावर तशी विहीर कशी इथे कोणतं
चला तुमचं काम असंच जारी राहू द्या.
नंतर तुम्हाला दाखव.
आणि इकडे बारकी बाई आणि साक्षीचा फोटोशूट चालू आहे. घोडा गाडी यांना काहीतरी भेटलेलं आहे इथे, शोध लागलेला आहे कसला तरी.
काहीतरी लागला, काहीतरी लागला. बुडबुड येतोय. थांब थांब, हात नको घालू. काय आहे भाई, ज्वालामुखी आहे का काय?
मला असं वाटतंय पाताल लवकरच जवळ आलेलं दिसतंय.
काय आहे?
पातालापर्यंत खोदत तर गेलेले आहेत.
अरे गांगा वाटतंय पायाला.
या काय यारपण आहे, या काय यारपण आहे, मला काय समजत नाही. हा
हे बघा आम्ही काय पकडलेत. शिंपा, शिंपल्या, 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 शिंपले. कोणच भिजला नाही कारण की पाणी थोडा गदूल वाटतंय. तर आम्ही फोटोशूटच केला या इधर. तर आता आम्ही निघलो.
स्ट्रगल करते.
किती स्ट्रगल चालू आहे आमचा, वाट बघतोय आम्ही. आई पडू बाबा,
तसं पण काय नाही जाणार.
नाही निघत काय. बस. वाव बाबा, हे काय आहे? किती फोटो काढते ना या. झालं नाही का? चला आता बघा, ह्यो तर निघलेला आणि काय करतोय बघा. त्याचा टाइमपास चालू आहे. काय बारीक आहे. चला तू उठ आधी. स्वतः काय करतोय? रात्री एक एक वाजेपर्यंत जिम करतो, नाही ते येऊन पण जिमच करते.
फुल जा सिम
हो मग पोचलो आम्ही आताशी. किती तो स्ट्रगल झाला का खुल्ला?
मस्त
अरे काय सीन आहे, करून टाक. ओ भाईसाब, गुड्डी गुड्डीच्या हातातून खुल्ला. चलो आता आम्ही रेडी होणार आणि घरी जायला निघणार. अरे लाईट आत्ता उठला आणि चावीशी खेळत बसलो. आणि आम्ही इकडे घरी जायला रेडी झालेले आहेत सगळे. बघा बघा घरी. आणि ह्यो अजून झोपलाय बघा.
बघ
तर आम्ही बीचवर गेलो होतो तर कोणच भिजला नाही. काय या फोटो काढत बसलेल्या ना आम्ही, हे बघा हे गोला करत बसलेलो त्याच्यामुळे. तर आलो, थोडा रेस्ट केला आणि आता फ्रेश झालो आणि घरी जायला निघलेलो.
बाकी पोर
तर हे बघा बोजा बिस्तारा घेतलाय सगळे, गावकीचा बोज घेऊन निघल्या त्या. ए कुठं चालला
घरी
घरी? बाबा रुपया त्याची वाट बघते नाही तशी. वा किती शान आहे बघा तो.
रेंजच नाही इकडं.
आता सगळा बोजा बिस्तारा टाकणार गाडीत आणि निघणार. तू कशाला पलते नुसती?
मेलीस.
हा हो या नीट ठेवा बाबा, सांडले नाही पाहिजे.
तू पुढे घे ना.
ए मला तो जॅकेट काहीतरी दे, असं कुठे
नको नीट ठेवू दे ना.
तेव्हा ते बॅगेत ठेवलंय बघ ना.
मी इथे ठेवतो.
ते बॅगेतून जॅकेट काढ.
कुठला जॅकेट?
आहे बघ
चला आता बसा.
अडवे.
आम्ही इथनं निघलेलो आहेत आणि आता वाजले चार चाळीस झालेले.
तुझी घरी येऊन
ए तो नको ये लावू, काला लाव तो.
काय काढायला लाव?
मग मग तो काला लाव.
लागलं चार्जिंग. असं नाही होऊ शकत.
हा मग तसं पण नाही होत.
कसले विचार आहेत आमचे, एवढे भारी विचार आहेत ना, डायरेक्ट आजिवली पोचाचा विचार आहेत. वा वा,
भाऊ काय चाललंय जमिनीला, ती रोज फोन करते शेजाऱ्याला.
चुकीचा बोललास जरासं.
तुला समजलं ना मला काय बोलायचं?
इकडं पाऊस पडला.
येस. अरे इथे पाऊस लागलाय का काय?
इथं पावण्याला उचल्या.
ओ शिट.
शिट यार,
डॅम.
शिट डॅम.
सानिका झोपली का?
या.
सानिका झोपली का?
सानिकाला टेन्शन.
सानिका, ए सानिका, अगं काहीतरी बोल.
काय काय नाही बोलत मी.
का पावसाने काय चेंज मांडलाय?
बघ ना
हा
म्हातारा आलाय
कधी दर्शी पडतय.
बहिणचोद, बहिणचोद.
तुला कडक वाटतंय.
काय बोलतो?
एक नंबर.
हा
यो गाठू.
अरे तिकडं हा गाठू लागलेला आहे.
यो का तुका
वाले काय आम्हाला भीती वाटते.
कुठला गाव गेला रुपयात आता?
नलपोडी
नलपोडी. एक एक नाव आहेत, एक नंबर हसण्यासारखी नाव आहेत.
आईला नलपोडी.
आई
स्वर्ग म्हणतात तो योच का काय?
आई शपथ, कडक विवेक कडक. एवढा धुका आलेला ना, अचानक धुका आलाय बाई. एक नंबर, एक नंबर. हे बघा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, कडक. बघा, अरे फोन मध्ये ना दिसत नाही जास्त, फोन मध्ये क्लिअर दिसत आहे, उलट धुका दिसत नाही. बघा, आग पेटवले ना, हे बघा कसला धुका आहे, कडक एकदम. कडक. ए, ए! अशा प्रकारे आम्हाला लागलेले ट्राफिक आणि आमच्या दादाला पण खूप घाई झालेली आहे. त्याला पण इथून आता बाहेर जायचंय आणि त्यात ही ट्राफिक. वा, तास आम्ही ट्राफिक मध्ये होतो ना, आता आम्ही जशी बिशी खारपाड्याला पोहोचलेलो आहोत. फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि बाई घरात बसणार पण नाही, असाच मुरुडला चाललाय. आणि आम्ही पटक्यात आता बॅग खाली करतोय. आल्या बघा मुरुडला जाण्यासाठी किती रेडी होऊन आलेला आहे. हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
Bye guys. Bye bye.
Take care, bye.
चला खाली करा लवकर.